कुणी पाणी मागितलं तर नाही म्हणू नये ही शिकवण अगदी लहानपणापासून आपल्या मनांमध्ये रुजवली जाते. मात्र या शिकवणीचं आचरण करणाऱ्या एका ड्रायव्हरला त्याचाच चांगुलपणा भोवल्याचं आता पाहायला मिळतंय. मध्य प्रदेशमध्ये तहानलेल्या चित्त्यांना वनविभागाचा एक ड्रायव्हर पाणी पाजत असल्याचा व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल झाला आणि यानंतर त्याच्या चांगुलपणाचं कौतुक करत अनेकांनी त्याला कमेंट केल्या. मात्र यामुळे या ड्रायव्हर आता अडचणीत सापडला आल्याचं कळतंय. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार हा व्हायरल व्हिडिओ पाहून या ड्रायव्हरला नोकरीवरून निलंबित करण्यात आल्याची माहिती समोर येते. नेमका हा प्रकार काय हेही आपण पाहूया. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये चित्ते झाडाच्या सावलीत झोपलेले दिसतात. त्यावेळी एक ग्रामस्थ हातात पाण्याचा कॅन घेऊन पुढे येतो आणि चित्त्यांना एका ताटामध्ये पाणी ओतून देतो. यानंतर बसलेले चित्ते उभे राहतात, त्याच्याकडे चालत येतात आणि अत्यंत कृतज्ञतेच्या भावनेने ताटातलं पाणी पितात. ती व्यक्ती तिथेच उभी राहून या व्हिडिओसाठी पोज देताना सुद्धा दिसतीये. नंतर हीच व्यक्ती हा वनविभागाचा चालक सत्येंद्र नारायण गुर्जर असल्याचं समोर आलं. मीडिया रिपोर्ट्सनुसार हा व्हिडिओ मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानाच्या बाहेरील एका गावात काढण्यात आल्याची सुद्धा माहिती आहे. अनेकांनी चित्त्यांना पाणी देणाऱ्या या व्यक्तीचं कौतुक केलंय, मात्र वन विभागाने या विरोधात कारवाईचा बडगा उगारलाय. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार चित्त्यांना पाणी पाजतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कुनो वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली आणि सत्यनारायण गुर्जर याला विभागाच्या चालक पदावरून काढून टाकण्यात आलं. चित्त्यांना माणसाच्या सहवासाची सवय लागली तर ते नागरी वस्तीच्या जवळ राहू लागतील अशी भीती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना आहे आणि याच भीती अंतर्गत गुर्जर यांना कामावरून बडतर्फ करण्यात आले. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेसंबंधी प्रतिक्रिया देताना असेही म्हटलंय की काही दिवसांपूर्वी घडलेली पाणी पाजण्याची कृती ही वाढत असलेली समजूत आणि वर्तनात होत असलेल्या बदलाचं प्रतीक आहे. कदाचित गावकऱ्यांना लक्षात आलंय की चित्ते हे मुळात धोका नसून ते या भागाच्या नैसर्गिक परिसंस्थेचा भाग आहेत, म्हणून यावेळी परिस्थिती वेगळ्या पद्धतीने हाताळण्याचा निर्णय घेतला. पण तरीही त्यांना इतकं जवळ जाऊ देण्याची आणि त्यांच्याबरोबर कोणतंही नातं तयार होऊ देण्याची आमची इच्छा नाही. या प्रकरणामध्ये आपल्याला वनविभागाची भूमिका पटतीये की मोठ्या मनाने चांगुलपणाने आपल्या जीवाची पर्वा न करता मुक्या प्राण्यांसाठी पुढाकार घेतलेल्या सत्येंद्र नारायण यांची भूमिका पटतीये हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.